नमस्कार मित्रांनो सोशल मीडियावर कधी कोण व्हायरल होईल सांगता येत नाही गेल्या वर्षी धीरेंद्र शास्त्री यांचे व्हिडिओ सोशल मीडियात खूप व्हायरल होत होते समोरच्या व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर त्यांच्या भाविकांमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाली महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीने त्यांच्या कार्यक्रमावर आक्षेप नोंदवला होता त्यामुळे महाराष्ट्रातही त्यांची चर्चा झाली सध्या सोशल मीडियात तुम्ही रील्स पाहत असाल तर लड्डू त्या यांचे व्हिडिओ तुम्हाला नक्की पाहायला मिळाले असतील कोण आहेत हे मुत्या कुठे राहतात ते का व्हायरल होत आहेत सविस्तर जाणून घेऊयात सोशल मीडिया रील्स मध्ये एक व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल ज्यामध्ये एका कथित बाबांना खांद्यावर उचलून घेत आहेत या बाबांच्या डोक्यावरील पंखा सुरू आहे यानंतर आपल्या हाताने ते हा पंखा थांबवतात यानंतर हातात येणारी धूळ त्यांच्या भक्तांच्या माती लावतात बॅकग्राऊंडला लड्डू मुत्या यांचे गाणे सुरू असते या व्हिडिओ पासून प्रेरणा घेऊन अनेकांनी असे व्हिडिओ बनवले आहेत त्यामुळे हा विषय चर्चेत आलाय लड्डू मुत्या हे कर्नाटकातील बागलकोट जिल्ह्यात राहतात पण सध्या ते देशभरात लोक त्यांना ट्रोल देखील करत आहेत असे असले तरी लड्डू मुत्या कोण आहेत हे पाहण्यासाठी लोकांच्या रांगा लागल्या आहेत लड्डू मुत्या बाबा भाविकांना प्रवचन देखील देतात अशी माहिती समोर येत आहे समाजात प्रत्येकाने चांगले काम केले पाहिजे त्यामुळे आपले जीवन सार्थक होते असे ते भाविकांना सांगतात जर प्रत्येक जण आनंदी असेल तर आयुष्य सुंदर होईल आयुष्यात कठीण प्रसंग उभे राहिल्यास विश्वासाने त्याला सामोरे जाण्याचे धैर्य विकसित केले पाहिजे असे आवाहन ते भक्तांना करतात सोशल मीडियातील ट्रेंड फॉलो केला की फॉलोअर्स वाढतात हे इन्स्टाग्रामचं गणित आहे त्याप्रमाणे सोशल मीडियातील इन्फ्लुएन्सर लड्डू मुत्याबाबांच्या व्हिडिओची नकल करत आहेत मोठ्या प्रमाणात यावर व्हिडिओ बनवले जात आहेत त्यावर लोकांच्या मजेशीर प्रतिक्रिया देखील येत आहेत Da, nu oadă.